वर्ध्यातून सर्वात मोठी बातमी पुढे येते आहे. वर्धा जिल्हा सामान्य रुग्णालयाला दुसऱ्या माळ्याला त्याच्या आग लागलेली आहे. त्याच्या बाजूनच बालरोग विभाग होता आणि स्त्रीरोग देखील विभाग होता. मात्र या आगीमुळे जे रुग्ण जे भरती होते ते थोडक्यात बचावलेले आहे. परंतु या ठिकाणच्या नगर परिषदच्या फायर ब्रिगेडने आग आटोक्यात आणलेली आहे. मात्र हे आग शॉर्ट सर्किटमुळे लागण्याचा प्राथमिक अंदाज दर्शवण्यात येते आहे. या ठिकाणी असलेली फायर ब्रिगेडची जी व्यवस्था होती ही मात्र कित्येक वर्षापासून निकामी आहे. याकडे कुठेही स्थानिक जिल्हा रुग्णालय प्रशासनाचं मात्र याकडे दुर्लक्ष होतं, नाही तर ही आग लागताना तेव्हाच विझवता आली असती. अशा दुर्लक्षतेमुळे आज एवढी मोठी आग लागली, मात्र रुग्ण थोडक्यात बचावलेले आहे. या ठिकाणी नगर परिषद प्रशासन तसेच पोलीस प्रशासनाने वेळीच दखल घेऊन या आगीला आटोक्यात आणले व नियंत्रणात आणले. पुढील जे कारवाई आहे आणि जे जळलेले जे साहित्य आहे ते काढण्याचं काम या ठिकाणी प्रशासन करते आहे. Star Maharashtra news, Nilesh Pinjarkar, Wardha.
घेतलं बरोबर?
चुकलं काय?
नाही, इथं नेटवर्क पण काम करत आहे.
त्यानंतर लगेच फायर कंट्रोल रूमचे लोक इथे आले, अग्निशमन दलाचे. त्याच्यानंतर यांनी तोपर्यंत इमारतीमध्ये जे काही लोक होते त्यांना बाहेर काढलं. त्याच्यानंतर आम्ही आग विझवण्यास सुरुवात केली. पहिल्यांदा आग विझवण्यापूर्वी आपल्याला तिथला इलेक्ट्रिक सप्लाय बंद करायला लागतो. तातडीनं सप्लाय बंद करण्यात आला आणि नंतर आगीवर नियंत्रण आणण्यात आलं. तर आग ही म्हणजे माझं तरी प्राथमिकदृष्ट्या मला असं वाटतं की ते शॉर्ट सर्किटमध्ये लागलेली आग आहे इलेक्ट्रिकच्या.
काही मनुष्याने म्हणजे बालकांची
काही हानी वगैरे झालेली नाही. आग लागल्याबरोबर या इथल्या प्रशासनाच्या ते लक्षात आलं आणि त्यामुळे त्यांनी तातडीने इथे जे काही मॅनपॉवर काम करत होते त्यांना बाहेर उतरवलं आणि इलेक्ट्रिक सप्लाय बंद केला. त्याच्यामुळे आम्हाला तातडीने ॲक्शन घेण्यासाठी चांगला ग्राउंड मिळाला.
आग लागलेल्या ठिकाणी काय होतं?
आग लागलेल्या ठिकाणी सगळं रेकॉर्ड आहे, काही सिलेंडर वगैरे आहे आणि काही त्यांचे मेडिसिनचे बॉक्स वगैरे होते.
नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी स्टार महाराष्ट्र न्यूजला सबस्क्राईब करा आणि ताज्या बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि परिपूर्ण बातमीबरोबर रहा इतरांपेक्षा एक पाऊल पुढे.